समाज तात्पर्य थोडं वेगळं आहे ऍक्च्युली कमिशनर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील इतकं सुंदर आता तुम्ही पाहिलं फार तीन वर्ष एकदम चांगलं काम झालेलं आहे भाऊ दोन हजार सतरा नंतरची जी काही कामं विकास कामं होती त्या कामासंदर्भातला तर मी प्रत्येक वेळेस उपकरतच असतो सगळीकडे सांगतच असतो भाऊ ही निविदाची तारीख सांगण्याची गरज का वाटली मला माहिती आहे भाऊ कारण आजकाल काही लोकांना यांना विस्मरण व्हायला हो लागले काही लोकांना स्मरणच राहत नाही म्हणजे आपण असं म्हणतो ना ते भावचाळण्याचा प्रकार असतो बघा तो जरा भावचाळण्याचा प्रकार जास्त आढळायला लागलाय मला आपा आता मी साधं एक म्हणजे आयुक्त साहेब हे इथून पुढल्या काळामध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांना सांगावं अशी माझी विनंती आता हे संतसृष्टीचं काल आज उद्घाटन झालं तर एक कोणतरी म्हणजे कालपासनं मला माझे बरेच बरे सहकारी भाऊ मला म्हणत होते की या संतसृष्टीबद्दल जरा आयुक्तांनी सांगितलं पाहिजे कधी तारीख त्याची हे ते सगळं सांगितलं पाहिजे पण आयुक्तांना बंधन आहेत काही ते राजकीय बोलू शकत नाही पण मला काही बंधनं नाहीत मी बोलू शकतो आणि मी तसं उत्तर देणं गरजेचं वाटत नाही पण आज उत्तर नाही पण हे सगळ्यांच्या माहितीसाठी असणं गरजेचं आहे बहु संत सृष्टी ज्यावेळेस त्याचं भूमिपूजन झालं ना ज्या वेळेस भूमिपूजन झालं ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा पंचवीस मे दोन हजार तेरा त्यावेळेस महापौर कोण होतं त्यावेळेस आमदार कोण होतं याच्यात मला जायचं नाही पण ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा याची पहिला टप्पा निविदा पहिला निविदा पहिली निविदा भाऊ पहिली निविदा निघाली बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा याच्यामध्ये निघाली भूमिपूजन कधी केलं दोन हजार तेरा मध्ये आणि एक वर्षांनी निविदा निघाली भाऊ त्याची कारण का माहिती भाऊ दोन हजार तेरा नंतर लगेच दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका होत्या विधानसभेच्या निवडणुका होत्या म्हणून त्यांनी आपा दिला नारळ ठोकून आणि भूमिपूजन केलं पण काहीच नाही कागदोपत्री काहीच नाही याचा दुसरा टप्पा याची वर्क ऑर्डर भाऊ याची वर्क ऑर्डर सात मार्च दोन हजार पंधराला दिली उद्घाटन दोन हजार तेराला भूमिपूजन हे फक्त लोकांना फसवण्यासाठी आहे आता त्याच्यात जायचं नाही कारण अजूनसुद्धा म्हणजे त्यांची जी काही सवय आहे या संदर्भामध्ये याच्यात मला अक्षरशः काल फार वाईट वाटलं आम्ही मान्य आम्ही मान्य केलं कल्पना ही तुमची आहे पण ती कल्पना तुम्ही घाईघाई करत असताना लोकांना फसवलं तुमच्याकडं कुठलं टेंडर नव्हतं कुठली वर्क ऑर्डर नव्हती कुठलं बजेटमध्ये त्या संदर्भातलं नाव नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं होतं पण मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं भाऊ की या सगळ्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजेत आणि मग असं वाटतं कधी कधी की प्रशासन ज्या वेळेस उद्घाटन करतं ज्यावेळेस पण आ... उद्घाटन करतं त्यावेळेस भूमिपूजनाची तारीख आणि आज त्याच्यानंतरच्या टप्प्याटप्प्याच्या तारखा या सुद्धा मला वाटतं तुम्ही साईडवर तुमच्या पी सीएमसीच्या टाकल्या पाहिजेत जेणेकरून लोकांना कळेल खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतं अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे म्हटले अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे आणि आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं म्हटले हा प्रकल्प करायला आणि थांबवण्याचं कारण त्यांनी वेगळंच सांगितलं भाऊ म्हणजे जे माझ्या बुद्धीत पण बसत नाही किंवा माझ्यावर काम करणारे कुठल्या लोकांनाही ते पाठणार नाही माझा असा प्रश्न आहे आज या व्यासपीठाच्या माध्यमातून ज्यांनी कुणी काल हा विषय काढला होता त्यांना हा प्रश्न आहे माझा मध्ये मा अडीच वर्ष आपलं सरकार होतं त्यावेळेस तुम्हालाही सुटलं नाही का की करावं म्हणून मग आजच का तुम्हाला सुटलं की आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं काही गोष्टी विलंब होतात त्याच्यामागची कारणे वेगळे आहेत आम्ही कधीच कुणाच्या कामामध्ये आडवू येत नाही आम्ही जी पण कामं करायची ती प्रामाणिकपणे लोकांसाठी लोकांच्या हितासाठी करत असतो अनेक प्रश्न असे आहेत की जे आजपर्यंत कधीही सुटले नाहीत ते दोन हजार नंतर भाऊ आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर या शहरातल्या नागरिकांचे अनेक प्रश्न जे कधीही सुटले नव्हते अनेक लोकांनी आश्वासन दिली ते सोडल्याचं काम भाऊ आपण आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर केलं अनेक भाऊ आज आज संतपीठाचं आपण उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं पण संतपीठ उभं संत राहताना त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या अडचणी आल्या हे प्रशासनाला माहिती आहे आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही कशी मदत केली ही पण लोकांपुढे आली पाहिजे भाऊ संतपीठ आपल्या चेनरी मोरे सरबसलेत आदरणीय सदानंद महाराज मोरे त्यांना माहितीये या संतपीठाची जागा ज्यावेळेस आम्ही राज्य सरकारकडे मागितली तेव्हा राज्य सरकारने ही संतपीठ म्हणून ही जागा आपल्याला विनामूल्य देता येणार नाही अशा संदर्भातला आम्हाला सांगितलं त्यावेळेस याच प्रशासनानं आम्हाला मदत केली आयुक्तांना याच ठिकाणी शाळेच्या आरक्षणासाठी जागा मागितली आणि ती आम्हाला विनामूल्य मिळाली आणि त्याच्यानंतर हे संतपीठ उभं राहिलं आज संतपीठ उभं राहिल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान आज साहेब खरंच अभिमान वाटेल तुम्हाला आज मला पण इतका अभिमान वाटला त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे एकदम पारदर्शक काम ते संस्थापक आपलं संचालक मंडळ प्रशासकीय प्रशासन म्हणून आयुक्त त्या ठिकाणी करते मग शिक्षकांची निवड असेल विद्यार्थ्यांसाठी असलेलं ड्रॉ असेल एकदम पारदर्शकपणे त्या ठिकाणी करते याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण आपण या पंचक्रोशीत राहणारी लोक आहोत सदानंद महाराज मोरे आपल्यासाठी काही नवीन व्यक्ती नाहीये आपण सगळेजण परिचित परिचित आहोत त्यांना अशा व्यक्तींच्या संदर्भामध्ये सुद्धा एक राजकीय आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी अशा व्यक्तींनी सुद्धा आरोप करण्याचं काम काही महाभागांनी केलं आता आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी त्याच्यामध्ये शेवटचं जे ट्रॅफिकचं हो, जे होतं मी सगळं पाहिलं पण जे ट्रॅफिकचं ज्या हे दाखवलं तुम्ही स्लाईड दाखवली त्याच्यामध्ये तारीख मी फार जवळून पाहिली ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भाऊ या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता काल एक भावच प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे ऐकतलं गेले आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही रात्रीचे स्वप्न पडतात का काय होतात मला माहिती नाही पण दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्या हस्ते होते आमचे अध्यक्ष आले तिथे शेतघापूर भाऊ सांगताना यांना इतकी शालजोडीमध्ये मारीन मी यांना यांना उठता बसता मी दिसेल भाऊ ही उठता बसता मी दिसेल भाऊ आम्ही कधीच इथं बसलेलं ना जेवढे पण माझे प्रतिनिधी आपल्या आपले प्रतिनिधी भाजपचे जेवढे पण आहेत इकडे उभे आहेत त्या माझ्या बघिणी आहेत सगळ्या या कधीच चुकीचं काम केलेलं नाही कधीच चुकीचं काम केलं नाही भाऊ आज हे सगळं भूमिपूजन पाहताना लोकांच्या चेहऱ्यावरच आनंद आम्ही पाहतोय भाऊ भाऊ दोनशे फूट उंच पूर्ण महाराष्ट्रात भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्याच कारकिर्दीने झालं भगवा ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्या कारकिर्दीत झालं भाऊ कमिशनर म्हणून पोलीस कमिशनर म्हणून वेळेस या शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं विचार केला जातो त्यावेळेस प्रत्येक नागरिक म्हणला जातो या शहराचं अस्तित्व निर्माण मुख्यमंत्री देवेंद्र भवनमुळे झालं वेगळं आयुक्ताला झालं वेगळ्या आयुक्ताला झाल्यामुळे वेगळं प्रशासन आलं वेगळी वेगळा स्टाफ आला ता, वेगळी ता, ताकद आली आणि त्याच्याबरोबर त्याला साजेल असं काम आदरणीय पोलीस कमिशनर साहेबांनी सुद्धा केलं आयुक्त शेखर सिंग साहेब म्हणून प्रशासन आल्यानंतर आयुक्त शेखर सिंग साहेब आले पण प्रशासन म्हणून प्रशासनावर अनेक आरोप झाले अनेक आरोप झाले पण ही जी कामं काही महत्वाची झाली ज्यावेळेस शास्तीकर माफ करण्याचा विषय आला त्यावेळेस प्रशासनानेही आपल्याकडे या संदर्भामधलं पत्र पाठवलं होतं ते या शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीनं ना महत्वाचं होतं शास्तीकर माफ करण्यासंदर्भातला जो अहवाल आहे तो माफ केल्यानंतर किती टॅक्स हा महापालिकेत भरला जाईल अशा संदर्भातलं जे पण काही प्रपोजल आहे हे आयुक्तांनीच आपल्याकडे दिलं होतं त्यामुळं आज या शहरातल्या अनधिकृत बांधकामांवरला सगळा माफ करण्यासाठी सुद्धा या महापालिकेच्या प्रशासनाचा आपल्याला मदत झालेली आहे बा आमाखेळ आंध्र धोरण भाऊ वेगवेगळ्या वे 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 माध्यमातलं प्रशासन म्हणून सुद्धा त्या ठिकाणी एकदम चांगलं काम होत आहे भाऊ मध्यंतरीत आता एक फक्त आठ दहा एक महिन्याभरापासून एक चार पाच म्हणजे एक दीड महिन्यापासनं एक तर संभ्रम आमच्या नागरिकांमध्ये झाला थोडासा एक ते भाऊ तुम्ही क्लिअर करा कारण काय होतंय तो डीपी आणि टीपी याच्यामध्ये विनाकारण विनाकारण आम्हाला भरडलं जाते त्याच्या माझं साहेबांचा उद्देश चांगला असेल वाईट असेल याच्यात आम्हाला काय जायचं नाही पण भाऊ त्या डीपी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये इतकं काही नॉलेज देतात कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं की तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात तर कदाचित भाऊ तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा म्हणून इतकी तज्ज्ञ लोक आहेत रोज पॉडकास्टच्या माध्यमातन रोज पॉडकास्टच्या माध्यमातनं इतकं ज्ञान लोकांना देतात यांनी जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना कदाचित या दोघांच्या ती हो दोघं असते आय एस झाले असते आय पी एस झाले असते त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो भाऊ पण नको तुमच्या समोर बोलाय नको यांना थोडंसं Uh, मला असं वाटतं यांचा मेंदू यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक भाऊ भाऊ अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये मला माहिती आहे आपल्याला पुढे जायचं आहे मी काय जास्त बोलणार नाही पण ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोड्या भाऊ त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्यापुढे भाऊ संतपीठाच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आता इथं एक आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो एकदम चांगलाय भाऊ भाऊ हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता याचं उद्घाटन कुणी केलं याच्यात मला जायचं नाही त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही दोन हजार सतराला या पिंपरिंचवड महापालिकेमध्ये महापौर नितीन अप्पा काळजी होते त्यानंतर महापौर राहुलदादा होते यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं हा बऱ्याच लोकांचा या पिंपरींचवड शहराच्या जळण योगदान आहे आम्ही नाही नाकारत नाही पण आमचं पण योगदान आहे ना आमचं पण योगदान आहे आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरात शेरा, शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता घंटा वाजव बसला असता म्हटलं असता याच्यात मंदिरात पण ह्या गोष्टी जा समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्ष हे केलं आम्ही कुठं नाकारतो तुम्ही केलं ना की केलं की तुम्ही आम्ही कुठं नाकारतो नाही केलं केलं तुम्ही मग दोन हजार सतरापासून आम्ही पण केले ते पण सांगणं गरजेचं आहे ना तुम्ही केलं के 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 ते चांगलं केलं आम्ही केलं की भ्रष्टाचार केला यांच्या हातातून गेलं नाही हे जसं दोन हजार सतरापासनं यांच्या हातात पिंपरीचोड महापालिकेतल्या सगळ्या हा विकास कामात कोण पाच वर्ष गेलत नाही ना मला करा म्हणायला मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला पिंपरींचोड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून <tell> घे दिले आणि आज या पिंपरी चोड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतो का चूक आहे मला नाही बंद ना बाप्पा मी कुणाला हे करत नाही जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट आणि घ्यायचे अंगावर पाहिलं ना सगळं अंगावर घ्यायची आहे मला मी कुणाला घाबरत पण नाही आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट सांगताना स्पष्ट सांगताना माझं एक पाऊल अजिबात ढगमग नाही स्पष्ट जाणताना माझा ना अजिबात पाऊल डगमगणार नाही अजिबात नाही खरं सांगताना मी आम्ही केलंय ना भाऊ आम्ही आपा आमच्या नगरसेवकांनी केलंय सगळं इथं प्रत्येकाने आपल्या रात्रंदिवस केलाय करोनामध्ये कोविडमध्ये सगळे घरात बसले होते भाऊ आम्ही करोना कोविडमध्ये रस्त्यावर होतो भाऊ लोकांच्या लोकांची सुरक्षा घेत होतो भाऊ आमच्या घराच्या मी पण आढळलं नाही आम्हाला की तुम्ही का जाताय मला होईल माझ्या परिवारातला एकमेक सदस्य भाऊ कोविडच्या